मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी भाजपमध्ये येत असेल तर आमचा दुपट्टा तयार आहे. आम्ही कुणालाही भाजपमध्ये घ्यायला तयार आहे. आमच्याकडे स्पेस आहे, आम्ही कुणालाही नाही म्हणणार नाही. पण आमच्याकडे आमच्या विचारावर, आमच्या विचारधारेवर, आमच्या पक्षामध्ये जी काम करण्याची पद्धती आहे त्या विचारधारेला अनुसरून काम करावं लागतं आणि त्याकरता कुणीही आलं तरी आम्ही त्यांना पक्षात घेऊ.
तुम्ही म्हणता की तुमच्याशी संपर्क नाही झाला, पण तुमचे वरिष्ठ आहेत किंवा इतर दिल्लीचे नेत्यांशी संपर्क होऊन किंवा भाजपच्या संपर्कात नाही असं तुम्ही नाकारणार का?
नाही, मला याबद्दलची कुठलीही माहिती नाही. कुणाबद्दलही विश्वासार्हता धोक्यातील असं मी काही बोलणार नाही. jayant patil हे वरिष्ठ नेते आहेत, मला ते कुणाच्या संपर्कात आहे हे माहिती नाही, पण माझ्या तरी संपर्कात ते कधीही नाही.
तुम्ही म्हणजे भाजपचे दुपट्टे नेहमीच तयार आहे इनकमिंग वाल्यांसाठी, तुम्ही वारंवार बोलत असता. भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठंतरी विविध मतदारसंघामध्ये जे आहे त्यांच्यामध्ये चलबिचल आहे, असंतोष म्हणणार नाही, मात्र चलबिचल नक्कीच आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इनकमिंग होत आहे.
देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, आत्मनिर्भर भारताकरता, विकसित भारताकरता आणि या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी आमच्या पक्षात आलं तरी आमचे कार्यकर्ते कधी डिस्टर्ब होत नाही, कारण आमचे नेते आणि कार्यकर्ते हे राष्ट्रप्रथम या भूमिकेकरता काम करतात आणि त्यामुळं एखाद्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी थोडी इन्सिक्युरिटी झाली तरी तो कार्यकर्ता समजून घेतो आणि पुन्हा कामाला लागतो. त्यामुळं फार काही आमच्याकडे असंतोष होत नाही. आमचा पक्ष हा एक विचारधारेने चालणारा पक्ष आहे, त्यामुळं फार काही चिंता करण्याची फार गरज नाही आहे.
हिंदूंना धक्का लागला तर कायदा सुव्यवस्था सांभाळता येणार नाही, पोलीसही माझं काही बिघडवू शकत नाही असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे.
आणि नितेश राणे काय बोलले मी तपासून बघेल.
विजय वडेट्टीवार लोकसभा लढण्यास इच्छुक आहे, कुठेतरी भाजपच्या वाटेवर असल्याची मध्यंतरी चर्चा होती.
मी आताच सांगितलं की मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता जे जे तयार आहेत त्यांच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे, पण विजय वडेट्टीवारजींनी अजून कुठलाही संपर्क केला नाही.
शिरूर लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि शिवसेना आमोरासमोर येण्याची शक्यता आढळराव पाटलांनी म्हटलेलं की तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे, राष्ट्रवादीनं त्यात लुडबुड करू नये.
नाही, आमचा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि आमचे हे तीन नेते बसतील तेव्हा जे काही जागेचं वाटप होईल ती जागा वाटप झाल्यानंतर जी जागा ज्यांना मिळेल ती निवडून आणणे आमची प्रायोरिटी आहे. कोणती जागा कुणाला मिळेल अजून ठरलं नाही.
उद्या विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे, शिवनेरीवरून मुख्यमंत्र्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे, मराठ्यांसाठी कायदा सुद्धा होणार आहे आरक्षण.
आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणाचं त्यांनी शपथ घेतली होती, तर मला वाटतं उद्या जे अधिवेशन आहे यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे महाराष्ट्र सरकार देईल आणि असं आरक्षण देईल की पुन्हा एकदा मराठा समाजाचा मनस्ताप होणार नाही किंवा जे काही आंदोलन सुरू आहे ते सर्व आंदोलन कमी होतील असं मला वाटतं.
साताऱ्यातून शरद पवार गटाकडून जे आहे श्रीनिवास पाटील लढणार आहे. कुठेतरी भाजपकडून जे उमेदवार म्हणून उदयनराजेंना दिली जाईल अशी चर्चा आहे.
अजून जागा वाटपच झालं नाही आहे, कुणाला कुठली जागा जाईल हेच माहिती नाही आहे, त्यामुळे उमेदवाराची चर्चाच नाही आहे, त्यामुळे कपोलकल्पित बातम्या सुरू आहे.
काल नितेश राणेने एक ट्विट केलं की वडेट्टीवार आणि माझा बॉस भविष्यात एकच असेल, त्यांचेही संकेत होते त्यांच्याकडनं.
इच्छाही व्यक्त केली आहे उदयनराजेंनी, इच्छा व्यक्त
नाही, नितेश राणेंनी काय ट्विट केलं याबद्दल मी बोलणं योग्य नाही, पण अजूनही काही कुठेही असा विजय वडेट्टीवारजी किंवा जयंत पाटीलजी यांच्याबद्दल कुठेही आमच्याकडे असा पक्षात संपर्क नाही आहे. पुढच्या काळात राजकारणात काहीच सांगता येत नाही, रोज राजकारण बदलत असतं, रोज विचार बदलत असतात लोकांचे, आणि त्यामुळं मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्या विचारधारेवर कोणी काम करायला तयार असेल तर आमच्याकडे स्वागत आहे.
उदयनराजेंनी इच्छा व्यक्त केली आहे, जर जागा मिळाली म्हणजे तिकीट मिळालंच मी लढण्यास.
मी सांगितलं की अजून जागा वाटप व्हायचा आहे, उमेदवाराचा प्रश्न येत नाही, जागा वाटप झाल्यावर उमेदवाराचा प्रश्न येईल.
शेतकऱ्यांनी हेली.